समर्थ श्रीराम. भाग आठमध्ये आपण पाहिलं महर्षी व्यास आणि गुरुवर्य गोविंदयतींचे गुरुवर्य गौडपादाचार्य या दोघांचं आचार्यांना दर्शन झालं आणि गौडपादाचार्यांनी गोविंदाचार्यांना म्हटलं की आता माझं सर्व काम झालेलं आहे, मी आता चिरविश्रांतीसाठी प्रस्थान करतो. इतकं बोलून दोघे प्रज्ञावंत महर्षी व्यास आणि गौडपादाचार्य निघून गेले. त्याच्या पुढील भाग आता आपण बघतो आहोत. पुढे गोविंदपादाचार्यांनी शंकराचार्यांना शास्त्रोचित संन्यास दीक्षा दिली. त्यानंतर आचार्यांनी दंड, कमंडलू, काषाय वस्त्र आणि रुद्राक्षमाळा यांचा स्वीकार केला. त्या दिवशी इसवी सन पूर्व चारशे नव्याण्णव फाल्गुन वद्य द्वितीया होती. संन्यास घेतल्यावर आचार्य त्या ठिकाणी आणखीन चार दिवस राहिले. आषाढ शुद्ध पौर्णिमेला आचार्यांनी आपले गुरुवर्य गोविंदपादाचार्य आणि त्यांच्या गुरुमालिकेतील सर्वांची शास्त्रोक्त पूजा केली. त्यानंतर आचार्य एक वर्ष गोविंद यतींबरोबर राहिले. त्यानंतर एकदा गोविंदपादाचार्य आचार्यांना म्हणाले, तू आता वाराणसीला जा. तिथे राहून ब्रह्मसूत्र, श्रीमद्भगवद्गीता, उपनिषद आणि गौडपादाचार्यांच्या मांडुक्य कारिकांवर भाष्य लिही. त्यामुळे हे सर्व हे ग्रंथ सर्वांच्या चांगल्या परिचयाचे होतील. सध्या अनेक पाखंडी लोक आपला प्रभाव वृद्धिंगत करतायत. लोक त्यांच्या जाळ्यामध्ये फसतायत. या लोकांना खरा वैदिक धर्म म्हणजे काय आणि त्याची आचारतत्व कशी असतात हे समजावून देऊन धर्माची प्रतिष्ठापना करण्याचं महान कार्य तुला करावं लागणार आहे. तुझ्या हातून हे सर्व पार पडेल. माझा तुला आशीर्वाद आहे. आचार्यांनी आपल्या गुरुवर्यांना वंदन केलं आणि ते तेथून निघाले. शुभास्ते पंथानः असे म्हणून गोविंदाचार्यांनी हात उंचावून त्यांना निरोप दिला. आता आचार्य ओंकारेश्वराहून आपल्या गुरूंचा निरोप घेऊन काशीला जाण्यासाठी निघाले. वाटेत आचार्यांचा एक आप्त अग्निशर्मा आचार्यांच्या शोधामध्ये भटकत असताना प्रवासाच्या मध्येच आचार्यांना भेटला. तो आचार्यांना म्हणाला, शंकर, तू आईचा निरोप घेऊन निघालास. काही दिवस तिची प्रकृती ठीक होती, पण सध्या मात्र ती खूप आजारी आहे. सारखी तुझी आठवण काढतीये. तिने मला मुद्दाम प पाठवलेलं आहे आणि ती म्हणाली, माझा निरोप माझ्या बाळाला सांग, म्हणावं मी आता थकले, माझं आता माझे आता अगदी शेवटचे दिवस राहिलेत आणि अशा वेळी तू माझ्याजवळ असावं असं मला नेहमी वाटतं. तू लवकर ये, मला दर्शन दे.
मातेच्या इच्छेप्रमाणे आचार्य आपल्या चित्सुख नामक शिष्यासह त्वरित कालडीला आले. जवळजवळ चाळीस दिवसांचा तो प्रवास होता. चाळीस दिवसांनंतर कालडीला आपल्या घरी पोहोचले. त्यांची आई कंठात प्राण आणून त्यांची वाट पाहत होती. आचार्य घरात आले. आई हाक मारली. ते आईच्या जवळ गेले. तिच्या अंगावरून हात फिरवला. अंबा मातेने आपल्या मुलाचं मुख आपल्या थरथरत्या हातांनी कुरवाळलं. तिचे सुकलेले नेत्र ओलावले. आचार्यांना ती म्हणाली, अरे शंकरा, तुझ्या कीर्तीने माझे कान तृप्त झाले. या अवस्थेत तू मला आत्मदर्शनाचा मार्ग सांग. मी त्या मार्गाने जाईन. आचार्य तिला म्हणाले, माते, तू दैवी संपत्तीची शिदोरी घेऊन जन्माला आलेली महान देवता आहेस. तुला मोक्ष मार्ग सहजपणे आक्रमण करता येईल बघ. या मार्गामध्ये चार प्रकारे विचार करावा. कोणता विचार? आपण पूर्वी कुठे होतो? या विश्वाच्या पसाऱ्यामध्ये आपण का आलो? आपलं कर्तव्य काय? आणि आपण कृतार्थ कसे होऊ? या त्या चार गोष्टी. म्हणजेच आपण देवाच्या कृपेने या ठिकाणी आलो आहोत. आपल्या जन्माबरोबर आलेली कर्म फलशून्य अपेक्षेने करणं, प्रत्येक वस्तू परमेश्वर असून तो अनुभव प्राप्त करणं आणि अखेर देव होऊन देवात मिसळून जाणं. आई, तू स्वतः या सर्व गोष्टी अगदी जाणीवपूर्वक केल्यास. यामुळे तुझं जीवन कृतार्थ झालंय. आचार्यांच्या सहवासात तिच्या सर्व वेदना, तिची चिंता संपलेली होती. आचार्यांनी आईची सर्व प्रकारे शुश्रूषा केली. अखेर एक दिवस तिने आपल्या जर्जर देहाचा त्याग केला आणि ती अनंतात विलीन झाली. आर्यांबेच्या निधनाने आर्यांबेच्या निधनाचं वृत्त ऐकताच अनेक लोक जमले. त्यांनी त्या श्रेष्ठीचे अंत्यसंस्कार करण्याचं टाळलं. ते निघून गेले. तेव्हा आचार्यांनी आईच्या शरीराचे तीन तुकडे करून ते स्मशानात नेलं आणि स्वतःच्या हाताने तिचे अंत्यसंस्कार केले. त्यानंतर ते आपल्या घरी आले. त्यांना आईची प्रकर्षाने आठवण झाली. मातेचा संस्कार एखाद्या संन्याशाने करावा ही गोष्ट कालडीच्या ग्रामस्थांना आवडली नव्हती. त्यांनी आचार्यांना विचारलं तेव्हा आचार्य म्हणाले, एखाद्याने संन्यास घेतला म्हणजे त्याची व्यावहारिक सर्व नाती तुटतात. संन्याशांनी सर्व काम्य मार्गांचा, काम्य कर्मांचा त्याग केला पाहिजे असं वचन आहे.
तरीही आई आणि गुरु यांचं नातं कधीच संपत नाही. संन्यस्ताखिल कर्माणि पितुर्वंद्यः सदैव सह सर्ववंद्येन यतिना प्रसुर्वंद्या प्रयत्नतः असा पुराणांचा अभिप्राय आहे. मोठे लोक ज्याप्रमाणे वागतात त्याप्रमाणे इतरांनी वागावं असा समाज दंडक आहे. याप्रमाणे वागताना माणसाला कोणतंही पातक लागत नाही. हा सारासार विचार करूनच आणि दिलेल्या वचनाप्रमाणे हे सर्व संस्कार मी केलेले आहेत. संन्यासी असला तरी त्याला न मातुः परदैवतम याप्रमाणे लोकांना सांगितलं आणि त्यांनी तिथून प्रयाण केलं. श्रीराम समर्थ श्रीराम.